नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात खास दिवस आणि तो म्हणजे माझ्या श्रियांना आज वर्ष पूर्ण झाले. एक वर्षाचा कधी झाला कळालंच नाही असं तर मी म्हणूच शकत नाही, कारण त्याचा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना मी पुरेपूर एन्जॉय केला. जियांच्या वेळी प्रेग्नन्सीला मला काहीच त्रास नाही झालेला, पण ह्यावेळी श्रियान जेव्हा पोटात होता मला खूप त्रास झालेला. एवढा त्रास झाला काय मी केनियावरून इंडियाला गेली. इंडियाला गेल्यावरती थोडे महिने बरं वाटलं. त्याच्यानंतर जेव्हा माझी डिलेवरीचा टाईम आला तेव्हाही मला खूप त्रास झाला. पण तुम्हाला खरं सांगू का, ज्यावेळी माझं सीझर झालं आणि मला माझी डॉक्टर बोलली की मुलगा झाला आहे आणि श्रियांना माझ्या जवळ तिने दिलं, त्या क्षणी मी सगळं विसरून गेली. माझं शारीरिक त्रास आणि मानसिक त्रासही. माझ्या श्रियांना जवळ घेऊन मला असं वाटलं की स्वामींनी मला काय दिलं आहे आणि काही नाही. कारण तुम्हाला सांगू का, ज्या दिवशी श्रियान आला तो दिवस माझ्या स्वामींचा होता आणि खरंच मला असं वाटलं की माझे स्वामी आले माझ्याजवळ. आणि श्रियान झाल्यावरती सगळ्यात जास्त जर कोण खुश झालं असेल तर माझा जियान. माझा जियानला छोटा भाऊ भेटला. तो नेहमीच बोलायचा जितूला काय मला क्रिकेट खेळायला बॉय पाहिजे, गर्ल गर्ल पण पाहिजे होती त्याला, पण जास्त त्याचा जोर बॉयवरती होता. आणि जेव्हा त्याला कळालं की बॉय झालाय तो एवढा खुश झाला. त्याची खुशी बघून माझ्या मनाला आनंद झाला. कारण तुम्हाला सांगू का, मी जेव्हा डिलेवरीला हॉस्पिटलला गेली तेव्हाच मी जियानला माझ्यापासून लांब केलं, नाही तर एवढी वर्ष झाली मी जियानला एक दिवसही कोणाजवळ झोपायला दिलं नव्हतं. तर असो, माझ्या श्रियांचं आणि जियानचं जेवढं कौतुक करेन तेवढं कमी. स्वामींनी मला सुंदर असं श्रियांच्या रूपामध्ये बाळ दिलं सोन्यासारखं, त्याच्याबद्दल स्वामींचं जेवढं मी आभार मानेन तेवढं कमी. माझी फक्त स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, हे पहिलं वर्ष जसं श्रियांचं चांगलं गेलं आहे तसं उदंड आयुष्य त्याचं चांगलं जावो, त्याला निरोगी ठेवो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि खरंच आम्ही विचारही केला नव्हता की त्याचा बड्डे एवढा छान होईल. खूप जणं आलेली, खूप जणांनी आशीर्वाद दिला माझ्या श्रियांना. आणि कसं असतं ना, पहिला बड्डे म्हटलं की मुलं रडतात, चिडचिड करतात, पण तुम्हाला खरं सांगू का, श्रियांने त्याचा बड्डे खूप एन्जॉय केला. तो जराही रडला नाही आणि त्याने डान्सही केला. मला असं वाटलं डीजेचा आवाज ऐकून चिडचिड करेल, रडेल, पण अजिबात नाही. त्याने तर उलटं एन्जॉय केला, नाचत होता, मस्त खुश होता. आणि सगळेजण बड्डेला आलेले, त्यांनीही खूप एन्जॉय केला बड्डे. आणि ॲज युजल दत्तादादा आणि अंजूशिवाय आमचं जीवन व्यर्थ आहे. ते दोघं नसते तर बर्थडे एवढा छान सेलिब्रेशन होणं शक्यच नव्हतं. तर त्यांच्याबरोबर अर्शदर्शने पण खूप एन्जॉय केला. माझ्या दोन्ही मुलांना केक कापायला खूप आवडतं, तर श्रियांचा केक कटिंग करून झाल्यावरती अर्शदर्शने पण केक कट केला. Thank you for watching. Bye.